भुसावळ तालुका बौद्ध महासंघाच्या वतीने भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त भुसावळ येथील डॉक्टर आंबेडकर ग्राउंड, जुनं डी एस हायस्कूल ground ह्या ठिकाणी मानवंदनेचा कार्यक्रम आयोजित केलेला असून ह्या कार्यक्रमानिमित्त खानदेशाचे साहित्यिक माननीय जयसिंग दादा वाघ यांचा व्याख्यानाचा कार्यक्रम सुद्धा आहे. तरी भुसावळ तालुका बौद्ध महासंघाच्या वतीने संपूर्ण बौद्ध बांधव, महिला या सर्वांना विनंती करण्यात येते की सर्वांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद. जय भीम.
तालुका बौद्ध महासंघाच्या वतीने एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भुसावळ शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्राउंडवर शौर्यदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. या शौर्यदिनानिमित्त भीमा कोरेगाव येथील प्रतिकृती येथे साकारण्यात आलेली आहे. सर्व समाज बांधवांना मार्गदर्शन करण्याकरिता सुप्रसिद्ध साहित्यिक जयसिंग दादा वाघ हे मार्गदर्शन करणार आहे. तरी माझे सर्व बौद्ध समाजातील बौद्ध बंधू भगिनींना मी विनम्र विनंती करतो की आपण जास्तीत जास्त मोठ्या संख्येने एक जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता या ठिकाणी उपस्थित राहून मानवंदना देण्याकरिता यावे अशी मी आपणास विनंती करतो. जय भीम.